E P S ninety five pension महागाई भत्त्यासह आठ हजार पाचशे रुपयापर्यंत वाढले. आता अठ्याहत्तर लाख निवृत्तांना मोठा फायदा होणार आहे. तर पाहूया E P S ninety five पेन्शनबद्दल संपूर्ण माहिती. तर कर्मचारी पेन्शन योजना means E P S ninety five अंतर्गत मासिक पेन्शनमध्ये भरघोस वाढ करण्याच्या घोषणेद्वारे सरकारने लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. या नवीनतम सुधारणामुळे आता अठ्याहत्तर लाखाहून अधिक निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यासह मीन्स डी ए किमान आठ हजार पाचशे मासिक पेन्शन मिळेल. आता देशभरातील पेन्शनधारकांच्या संघटनांनी केलेल्या सततच्या मागण्यांना प्रतिसाद म्हणून हा बहुप्रतीक्षित निर्णय घेण्यात आला आहे. आता का यामध्ये काय बदल झालेले आहेत ते पाहूया. E P S ninety five अंतर्गत किमान पेन्शन आता फक्त एक हजार प्रति महिना असू शकते, जे वाढत्या महागाई आणि राहणीमानाच्या खर्चाच्या तुलनेत अत्यंत अपुरे मानले जात आहे. नवीन सुधारणा अंतर्गत पेन्शनधारकांना सात हजार पाचशेचे मूळ पेन्शन आणि लागू डी ए मिळेल, जे आता मासिक पेन्शन म्हणून आठ हजार पाचशे पेक्षा जास्त होईल. तसेच नवीन पेन्शन रक्कम मे दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे, जी पेन्शनधारकांच्या बँक खात्यात जमा होईल. शिवाय पहिल्यांदाच महागाई भत्ते E P S ninety five pension अंतर्गत समाविष्ट केले जातील आणि अशा प्रकारे हे महागाई कमी करण्यासाठी आणि भविष्यातील कोणत्याही पेन्शन रकमेत त्यानुसार बदल करणे शक्य करण्यासाठी एक साधन म्हणून काम करेल. आता लाभार्थी कोण असेल यामध्ये ते पाहूया. तर पेन्शनमधील ही वाढलेली सुधारणा E P S ninety five योजनेअंतर्गत सर्व पात्र निवृत्तांना लागू आहे. लाभार्थी गटांमध्ये हे समाविष्ट आहे. ई पी एफ ओ अंतर्गत खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील संस्थांमधील कोणतेही निवृत्त कर्मचारी पंधरा वर्षाहून अधिक काळ E P S ninety five अंतर्गत पेन्शनधारक योजनेअंतर्गत विधवा, अपंग पेन्शनधारक आणि अवलंबित. पात्रता तपासणी पाहूया. तर व्यक्तीला सुधारित पेन्शनचा लाभ घेता यावा यासाठी पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागेल. त्यांचे सर्व के वाय सी तपशील ई पी एफ ओकडे अपडेट केले पाहिजेत. जर पेन्शनधारकांनी आधीच आधार आणि बँक खात्याच्या तपशिलांची पडताळणी केली नसेल तर त्यांनाही त्यांचे आधार आणि बँक खात्याचे तपशील पडताळून घ्यावे लागू शकतात. तसेच सुधारित पेन्शनचे वितरण सुरळीतपणे व्हावे यासाठी ई पी एफ ओने प्रत्येक पेन्शनधारकाला अधिकृत पोर्टलवर लॉग इन करण्याची किंवा जवळच्या पेन्शन सुविधा केंद्राला भेट देऊन त्यांच्या ओळखपत्रांची पुष्टी करण्याची विनंती केली आहे. आता पदयात्रेचे महत्त्व. ही वाढ E P S ninety five पेन्शनधारकांसाठी एक ऐतिहासिक विजय आहे, जे निवृत्तीनंतर सन्माननीय अस्तित्वासाठी दीर्घकाळ आंदोलन करत आहेत. निवृत्ती वेतनधारक आता आर्थिक आर्थिकदृष्ट्या अधिक आर्थिकदृष्ट्या सुरक्षित जीवन जगू शकतात, कारण त्यांना नुकतेच आठ हजार पाचशेच्या मासिक मदतीचे आशीर्वाद मिळाले आहेत. आता तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की यामुळे भारतातील पेन्शन परिस्थितीत पूर्ण सुधारणा होण्याचे मार्ग खुले होऊ शकतात. Thank you.